नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या नऊ जून दोन हजार पंचवीस वार सोमवार. उद्यापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. नुकताच हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस पडणार आहे त्याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर काही जिल्ह्यांना येलो आणि रेड अलर्टसुद्धा दिला आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस उद्या राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत आहे पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, उद्या दरम्यान महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यादेवीनगरच्या भागात मग पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे व मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण को कोकण किनारपट्टीला पावसाचा अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. मुंबई, पुणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राव राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरार एकंदरीत सर्व कोकण किनारपट्ट्याच्या उद्या वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात आणि खानदेशाच्या भागात पाहाय पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश झालेला आहे. लवकरच आता राज्याचे राज्याचे वातावरण सर्वत्र पसरणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच महाराष्ट्र मराठवाड्यातील देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव भागात उद्या वातावरणाचा मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल व ढगाळ वातावरणासह मराठवाड्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होऊ शकतो. मात्र दोन दिवसानंतर राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मोठी अतिवृष्टी महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले तर पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण विदर्भात देखील उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. हलका पाऊस विदर्भात काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात उष्ण व दमट वातावरण पाहायला मिळेल. मात्र दहा जून नंतर विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मोठमोठ्या जिल्ह्यांचा उल्लेख केला आहे, म्हणजे आसपासच्या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तर मित्रांनो, हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.